नमस्कार. सध्या एकमेव प्रश्न आहे गाजत असलेला, तो म्हणजे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचं की नाही. मनोज जरांगे आपल्या ओबीसी मधून आरक्षण मिळण्याच्या मुद्द्यावर ठाम आहेत. सरकारने मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. स्वतंत्र आरक्षण दिलंय, त्यासाठी विधानसभेचा अधिवेशन बोलवण्यात आलं होतं आणि 10% आरक्षण स्वतंत्रपणे पुन्हा नव्याने कायदा करून दिलाय. म्हणजे विधानसभेचा या आधीचा कायदा उच्च न्यायालयात टिकला, सुप्रीम कोर्टातही तो टिकत टिकत कटला. अशा वेळी त्या कायदेशीर अडचणी दूर करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासंबंधीचा कायदा या सरकारने पार पाडला. आता मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिल्यानंतर सुद्धा मनोज जरांगेंची भूमिका होती की मराठा कुणबी, कुणबी, कुणबी मराठा या आधारावर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं जावं. बरं, जेव्हा हा विषय या अधिवेशनामध्ये गाजू लागला आणि प्रत्येक जण दावा करू लागला की याबाबतच्या भूमिका अन्य पक्षांनी स्पष्ट केल्या पाहिजेत. अन्य पक्ष म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस या तीन प्रमुख पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा या पक्षांनी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची भूमिका घेऊन टाकली. त्यांनी 10% आरक्षणाचं विधेयक सभागृहामध्ये आणलं, आरक्षण मिळून गेलं. पण जरांगेंची जी प्रमुख मागणी आहे ती ओबीसीतून द्यावं का याबाबतची भूमिका स्पष्ट करावी असा आग्रह सत्ताधारी आमदारांच्याकडून करण्यात आला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नितेश राणे असतील, प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, या सगळ्या आमदारांनी प्रामुख्यानं ती भूमिका घेतली आणि विचारलं की बाबा जरांगे का विचारत नाहीयेत, जरांगे का विचारत नाहीत, एकटे फडणवीस आणि शिंदे का टार्गेट होत आहेत? शिंदेना लक्ष केलं जातं, फडणवीसांना लक्ष केलं जातं. म्हणून एक मतप्रवाह येऊ लागला की जरांगेंना शरद पवारांच्या पुरस्कृत तर काम करायचं नाहीये ना, शरद पवारांच्या इच्छेवर तर जरांगे काम करत नाहीयेत ना. जेव्हा असा प्रश्न उपस्थित होऊ लागला तेव्हा जरांगेंनी संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमधून ही सरळ सरळ मागणी करून टाकली की शरद पवारांनी याबाबतची भूमिका घेणं आवश्यक आहे, स्पष्ट करावं. जरा जरांगेंनी घेतलेली भूमिका आणि मांडलेले मुद्दे मी तुम्हाला दाखवतो, ते ऐकून घ्या.
शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कुणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच.
ऐकलं? जरांगेंच्या या मुद्द्यानंतर तरी किमान काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि युबीटी सेना हे पुढे येतील आणि आपली भूमिका जाहीर करतील असं अपेक्षित होतं. नेहमीप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी नरोवा कुंजरोवा भूमिका घेतली, म्हणजे सरकारने स्पष्ट करावं, सरकारने स्पष्ट करावं असं घेतलं. शरद पवारांनी सुद्धा अशा स्वरूपाची भूमिका घेत मला काय विचारताय, सरकारने घोषित केलं पाहिजे, जरांगेंना विचारा, अशा स्वरूपाच्या सुरुवातीला भूमिका घेतली. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते शरद पवार संभाजीनगरला आले आणि त्यांना हे प्रश्न विचारले गेले पत्रकारांच्याकडून. पत्रकारांनी विचारले याचा आश्चर्य आहे, कौतुक करतो त्या पत्रकारांचं मी. आणि त्या पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर शरद पवारांनी जे उत्तर दिलं ते तुम्हाला मी ऐकवतो, ऐका.
जरांगेंनी एक चांगलं स्टेटमेंट केल्याचं माझ्या वाचनात आलं. त्यांनी असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत, धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं स्टेटमेंट तुम्ही वाचलं का ते? त्यांचं हे स्टेटमेंट माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा असं जरांगेंनी म्हटलंय. तुम्ही आणि तुमचे सहकारी सुद्धा. तर आपली नेमकी भूमिका काय आहे?
त्यांनी हेही सांगितलं, नाही केलं तर माझा आग्रह राहणार आहे. त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या.
ऐकलं? म्हणजे शरद पवारांनी पहिल्यांदा वेगळाच मुद्दा मांडला, धनगर आरक्षण दिलं पाहिजे, लिंगायत आरक्षण दिलं पाहिजे, मुस्लिम आरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे एक लागलेली आग विझते आहे न विझते आहे तोपर्यंत दुसरी टाकायचा उद्योग चालू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी जेव्हा अट्टहासाने विचारलं गेलं की साहेब जरा सांगाच ना तुमचं मत काय आहे, तेव्हा त्यांनी काय म्हटलं बघ, ऐकलं ना तुम्ही, ते म्हणाले की माझं बंधन नाही आहे, भूमिका स्पष्ट केली पाहिजे का नाही, हे अशा स्वरूपात. ती जरा शेवटचा तुकडा ऐकून घ्या.
नाही केलं तर माझा आग्रह राहणार आहे. त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या.
ऐकला? म्हणजे पवारांना काय करायचंय काय हे कळतंय, भूमिका स्पष्ट करायची नाही, काही बोलायचं नाही. आणि पवार जे अस्पष्ट बोलले ते खूप स्पष्ट आहे असं मत पवारांच्याच पक्षाच्या अध्यक्षांचं आहे, जयंत पाटील. तेही मराठवाड्यामध्ये होते. बीडमध्ये असताना जयंत पाटलांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला, याबाबतची तुमची भूमिका काय? मी तो प्रश्नही ऐकवतोय आणि जयंत पाटलांनी केलेलं विधानही ऐकवतोय, ऐका.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका.
ती काय आहे असं फडणवीसांनी पण प्रश्न विचारला, जरांगे पाटलांनी पण त्याचा पुनरुच्चार केला की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल अथवा.
पवार साहेबांनी याच्यावर सकाळी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता रिपीट करण्याची आवश्यकता नाही. पवार साहेबांनी याच्यावर सकाळी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता रिपीट करण्याची आवश्यकता नाही. पवार साहेबांनी याच्यावर सकाळी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता रिपीट करण्याची आवश्यकता नाही.
ऐकलं? म्हणजे जयंत पाटलांनी केलेलं विधान या गोष्टी स्पष्ट करतात की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही याबाबत स्पष्ट भूमिका घ्यायची नाही आहे. उलट अजून काही समाज आरक्षणाच्या लढाईमध्ये उतरतील का आणि त्यांना देवेंद्र फडणवीसांना लक्ष करायला लावता येऊ शकेल का याचा हा प्रयत्न आहे. हे का बरं आहे माहिती आहे तुम्हाला? याचं साधं सोपं सरळ कारण आहे. एकटा देवेंद्र अशी अवहेलना, अकेला देवेंद्र क्या करेगा अशा स्पष्ट भाषेत जेव्हा विचारलं गेलं होतं तेव्हा तो अकेला क्या करेगा हे 2.5 वर्षाच्या काळात देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलं होतं. उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला आणि जेव्हा अशा स्वरूपाच्या पक्ष फोडण्याची कृती होते तेव्हा देवेंद्र फडणवीसांना या अडकवून काय काय त्रास देता येऊ शकतो, सामाजिकदृष्ट्या विलगीकरणात कसं टाकता येऊ शकतं याचा प्रयत्न बिनबोभाटपणे चालू आहे. पण मुख्य प्रश्नाची उत्तरं मात्र देण्यात आलेली नाहीतच. ती मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. नमस्कार.